आज या ठिकाणी चर्चा झाली. मला वाटतं की वर्षभरामध्ये 42 खुनाचे प्रकार घडलेले आहेत आणि इतरही जे काही गुन्हेगारी आहे त्या संदर्भामध्ये सविस्तर चर्चा या ठिकाणी संपन्न झाली. साधक बाधक चर्चा झालेली आहे आणि आपल्या नाशिककडनं संपूर्ण महाराष्ट्राला हे शांततेचं एक सांस्कृतिक शहर आहे अशा प्रकारची अपेक्षा आहे. आणि मग यामध्ये ड्रग्जचा विषय असेल, ट्रॅफिकच्या संदर्भातला विषय असेल, जिथे शाळा कॉलेजेस आहेत त्या परिसरातल्या विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेचा विषय असेल, या सर्व विषयांवर या ठिकाणी सविस्तर चर्चा झालेली आहे. काही चांगलं काम ऑलरेडी पोलीस विभागाने त्या ठिकाणी केलेलं आहे आणि येणाऱ्या काळामध्ये मला वाटतं की आजच्या चर्चेचं प्रतिबिंब आपल्याला संपूर्ण नाशिक शहरामध्ये त्या ठिकाणी दिसून येईल.
दादा, खरं तर तुम्ही म्हटलात त्याचप्रमाणे की यात विशेष बाब म्हणजे आज काल देखील असाच एक किरकोळ कारणावरून खून झाला. इतक्या किरकोळ किरकोळ कारणावरून खून होणं आणि पोलीस जी पोलीस
या
कुठेतरी
रस्त्यावरती असायला पाहिजे तो पोलीस कुठेतरी नाही असं नाही वाटत का?
पोलिसांची वचक दिसत नाही.
मला वाटतं की जसं आता तुम्ही म्हटले की काही ठिकाणी कायद्याच्या चौकटीत अल्पवयीन दिसत असेल, परंतु नशा करून ही मुलं त्या ठिकाणी खुनाच्या पर्यंतच्या घटना संपन्न करताना आपण पाहतो आहोत. आणि म्हणून या संदर्भामध्ये पण अगदी वरिष्ठ पातळीवरनं कायद्यामध्ये बदल करण्याचं विनंती त्या ठिकाणी केली जाते आहे. आता माननीय न्यायालयामध्ये सुद्धा अगदी आपल्या Nashik police विभागाने त्या ठिकाणी जरी वयामध्ये तो कमी असेल परंतु त्याला वयामध्ये आहे असं ट्रीट करून, कारण त्याने ते जाणीवपूर्वक केलेलं आहे असं पण विभागाला त्या ठिकाणी आढळून आलेलं आहे आणि म्हणून न्यायालयाला सुद्धा तशी विनंती त्या ठिकाणी करण्यात आलेली आहे. तुम्ही म्हणता त्याप्रमाणे येणाऱ्या काळामध्ये रस्त्यावर आपल्याला पोलिसिंग त्या ठिकाणी दिसून येईल. ट्रॅफिकच्याही संदर्भामध्ये त्या ठिकाणी नियोजन करण्यात येणार आहे. त्यासोबतच नाशिक महानगरपालिकेला सूचना करून काही ठिकाणी खड्ड्यांमुळे पण ट्रॅफिक जाम होतो आणि मग त्याही संदर्भामध्ये ते खड्डे तात्काळ बुजवणं की जेणेकरून ट्रॅफिक सुरळीत राहील, रात्रीची गस्त वाढवणं, हे सगळे निर्णय आज झालेले आहेत.
आपण भेटून म्हणजे आज जी सूचना दिलेल्या आहेत की काय नक्की चर्चा झाली? पोलीस आयुक्तांना आपण काय पुढे शिवसेनेकडून सूचना केलेल्या आहेत, इशारा केला, गुन्हेगारी अशी वाढ.
विषय शिवसेना किंवा असं पक्षाचा नाही आहे. मी जसं बोललो की आपल्या नाशिककडून संपूर्ण राज्याला एक शांतता असलेलं शहर म्हणून ओळख आहे आणि मध्यंतरीच्या काळामध्ये ज्या काही दुर्दैवी घटना झालेल्या आहेत त्या पार्श्वभूमीवर आज आमची चर्चा झालेली आहे आणि याचं प्रतिबिंब आपल्या सर्वांना ह्या 8-15 दिवसात दिसून येईल.
दादा, यात राजकीय पक्षातले जे यामध्ये इन्व्हॉल्व येत आहे, म्हणजे जे गुन्हेगारी वाढताना आपल्याला पाहायला मिळते ती राजकीय पार्श्वभूमी पण मिळते, राजकीय
प्रत्यक्ष एक गोळीबारात एका खुनामध्ये.
नाही बघा, नाही ऐका, कुठल्याही गुन्ह्यामध्ये जो कोण असेल, विषय पक्षांचा नाही आहे, जे कोण दोषी असतील त्याच्यावर पोलीस प्रशासन कारवाई करेल.
यात भाजपचे दोन नगरसेवक
कुठलाही पक्ष असू दे, कोण पण असू दे.
यात पण राजकीय दबाव जास्त असल्यासारखं
बिलकुल. आता तुम्हीच सांगितलं, जर दबाव राहिला असता तर कदाचित कारवाई झाली नसती.
अनेक अनेक जे गुन्हे जे आहेत ते राजकीय सुडापोटी होतात असे देखील गुन्हे समोर येतात, चर्चा आहे.
आम्ही झालेल्या घटनांचं अगदी म्हणजे कोणत्या याच्यातनं ते घटना झालेल्या आहेत, काही किरकोळ भांडणातनं वाद होऊन मोठी घटना झालेली आहे, काही क्रिमिनल माध्यमातून घटना झालेल्या आहेत, त्याचा सविस्तर आढावा आज या ठिकाणी घेतलेला आहे.
दादा, दुसरा विषय असा आहे की ट्रॅफिकचं तुम्ही ज्या पद्धतीने सांगितलंय, अतिक्रमण मोठ्या प्रमाणात वाढलंय आणि त्यात पोलीस रस्त्यावर देखील असताना ट्रॅफिकचा मात्र प्रश्न मिटताना दिसत नाहीये.
नाही, निश्चितपणे महापालिकेला पण आपण सूचित करू, रस्त्यावर लागलेली वाहनं असतील, अतिक्रमणच्या संदर्भातला विषय असेल तर या संदर्भामध्ये महापालिकेला पण आपण त्या ठिकाणी सूचित करू. Thank you.
साहेब, बदली झालेले शिक्षक आहेत त्यांना कार्यमुक्त केले जात नाहीये.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
करताय.
विषय असा आहे, आपल्या जिल्ह्याच्यासाठी जेवढी विद्यार्थ्यांची पटसंख्या असेल त्या प्रमाणात आपल्याला शिक्षक पाहिजेत. त्यानंतर त्या तालुक्यामध्ये विद्यार्थ्यांची जेवढी पटसंख्या असेल, शेवटी आपण सर्वजण कोणासाठी काम करतो? विद्यार्थ्यांच्यासाठी, बरोबर? तर त्या विद्यार्थ्यांच्या पटसंख्येच्या आधारावर त्या शाळेला पण तेवढे शिक्षक अपेक्षित आहेत आणि त्याप्रमाणे विभागाने त्याचं नियोजन करावं, एवढी सूचना आहे. आणि विभाग त्या ठिकाणी नियोजन करतो आहे, त्याप्रमाणे नियोजन होईल. काही बाहेरचे शिक्षक पण येत आहेत, काही ठिकाणी प्रमोशनचा विषय थांबलेला होता, ते प्रमोशनचा पण विषय मार्गी लागतो आहे आणि त्या माध्यमातून त्या त्या तालुक्याला आता टोटल याच्या अगेन्स्ट कमी आहे तर कमी आहे, प्रत्येक तालुक्याला आपण कमी तेवढा बॅकलॉग देऊया, थोडंफार व्हेरिएशन समजू शकतो. परंतु एका ठिकाणी 20% शिक्षक कमी आणि काही ठिकाणी फक्त 5% शिक्षक कमी, तर हे पण योग्य नाही. जिथे 20% शिक्षक कमी आहेत मग तिथल्या शाळा बंद करायच्या का? एवढ्यापुरता मर्यादित विषय आहे. तर ती दुरुस्ती त्यांना करायला सांगितलेली आहे, ती दुरुस्ती होईल, त्या भागातल्या शाळा बंद होणार नाहीत, ही पण आपली जबाबदारी आहे ना सगळ्यांची. एकतर ग्रामीण भागातल्या शाळा आपण एकीकडे बोलतो की त्या बंद होत आहेत, पण संख्या कमी होते आहे, हे पण आपण बोलणार.
तर दादा, किती विद्यार्थ्यांमागे एक शिक्षक पाहिजे असं काही?
आताच्या घडीला 20 विद्यार्थ्यांच्या पाठीमागे एक शिक्षक तिकडं अपेक्षित आहे. अर्थात मग वरचे विद्यार्थी संख्या बघून पण थोडी ऍडजस्टमेंट केली जाते. जिथे मुख्याध्यापक असतील ते पण शिकवण्याचं काम करतात आणि काही गंभीर आजाराने आपले शिक्षक बंधू भगिनी असतील, काही पती पत्नी एकत्रीकरण असेल, त्यांच्यासाठीचे विशेष नियम आहेत. परंतु त्या नियमांची अंमलबजावणी करत असताना आपली ग्रामीण भागातली शाळा बंद होणार नाही, अगदी खेड्यापाड्याच्या विद्यार्थ्यांना शिक्षण मिळणार नाही, हे पण आपल्याला बघावं लागेल ना. मग उद्या त्या गावातले ग्रामस्थ ती शाळा बंद करायला घेतील, तुम्हीच टीका टिप्पणी करणार त्याच्यावर.
साहेब, जी काही अतिवृष्टी झाली ते अनेक ठिकाणी मुलांचे ते सुद्धा वाहून गेले, असे काही ठिकाणी परिस्थिती आहे. आपण शिक्षण विभाग याबाबत काही
निश्चितपणे शिक्षण विभाग या सर्व गोष्टींवर लक्ष ठेवून आहे. मला वाटतं की आत्ताच अर्ध्या तासापूर्वी माननीय उपमुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेबांचा फोन आलेला आणि एका तालुक्यातनं त्यांना फोन गेला होता की 12वीचे फॉर्म भरण्याची उद्याची शेवटची मुदत होती आणि तिथल्या विद्यार्थ्यांनी पालकांनी त्यांना विनंती केली की ही मुदत वाढवा. साहेबांचा आदेश आल्याच्या नंतर तात्काळ मी त्याचं चौकशी केली आणि या विभागाच्या अधिकारी महोदयांना त्याचं किमान 15 दिवस आत्ताच्या घडीला 12वीचे फॉर्म भरण्याच्या संदर्भातलं मुदत वाढवण्याची सूचना करण्यात आलेली आहे. मला वाटतं की काही ठिकाणी तुम्ही म्हणता त्याप्रमाणे वस्तुस्थिती पुस्तकं वाहून गेले, दप्तर वाहून गेलेलं आहे आणि मग अशा ठिकाणी पर्यायी व्यवस्था शासनाच्या वतीने त्या ठिकाणी केली जाईल आणि जेणेकरून विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होणार नाही याची पूर्ण काळजी. काही ठिकाणी शाळेच्या इमारतीचं नुकसान झालं आहे, त्या सर्व गोष्टींवर आम्ही लक्ष ठेवून आहोत. मला वाटतं की आपण बघितलं असेल कालही काही ठिकाणी अतिवृष्टी झालेली आहे आणि मग एक पुढच्या आठवड्यामध्ये संपूर्ण राज्याचा आढावा घेऊन त्या पद्धतीचं नियोजन प्रत्येक जिल्ह्याचं, तालुक्याचं नियोजन केलं जाईल.
दादा, अहिल्यानगरमध्ये दोन गटामध्ये त्या ठिकाणी काही वाद झाले होते.
पूर्ण जिल्ह्याचं आपल्याला या अतिवृष्टीमुळे काय नुकसान झालेलं आहे त्याचं जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आढावा घ्यायचा आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.